कारमारीन आज काय स्पेशल गोड शिरा करू हो चालेल श्री हरी जगत पिता दूर व्यथा ऐक सत्यनारायणाची कथा मुलकम राजा होता तमाथोर तयाची पत्नी होती सुंदर नदी किनारी एकदा त्यांनी कातली माघा पूजा दोघांनी आली एक नौका त्याच मार्गानी नाव भरलेली पूर्ण द्रव्यानी होती व्यापारी साधू बाण्याची हित पाहण्यास आला पूजनाची उलकामुख्यास बोले ऐकावे व्रत नारायणाचे अक्षरावे मनो इच्छित फल